समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा पूर्व यांच्या वतीने विश्वशांती बुद्धविहार श्रमिकनगर सांगली या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांना जन्मदिनाच्या निमित्ताने वंदन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे तसेच जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सरचिटणीस संजय कांबळे यांनी माता रमाई यांच्या जीवनावर गीत सादर केले. यावेळी कोषाध्यक्ष विशाल कांबळे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, हिरामन भगत, रत्न तोडकर, यशोदामाई बळखंडे, प्रियांकाताई धुळे, सुरेखाताई बळखंडे, जयाताई भगत, सुशीलाताई बळखंडे, सुप्रिया भगत, छाया धुळे आदींसह अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.